ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्या कार्याचा गौरव म्हणून महाराष्ट्र शासनाने 15 जानेवारी हा दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नांदेड यांच्या वतीने राज्य क्रीडा दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्या जीवनकार्यातील त्यांनी दिलेल्या कुस्तीतील योगदानातील तैलचित्र प्रदर्शन या ठिकाणी आयोजित केले होते. तसेच कार्यालयाच्या वतीने कुस्तीचेही आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी SM Patil, Janardan Gopile, Suraj Sonkamble, Anant Bobde, Ganga Lalji Yadav, Gurudeep Singh Sandhu यांच्यासह इतर मान्यवरांचा गौरव करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा क्रीडाधिकारी जगन्नाथ लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री बालाजी शिरशीकर, संजय बेतीकर, संतोष कनकावार, संजय चव्हाण आदींनी परिश्रम घेतले.
आज महाराष्ट्र शासनाच्या वतीने व क्रीडा युवक संचालनालयाच्या अंतर्गत जिल्हा क्रीडा कार्यालय व जिल्हा क्रीडा परिषद नांदेड यांच्या वतीने राज्याचा पहिला राज्य क्रीडा दिन शासनाने जाहीर केला. तेच औचित्य साधून या ठिकाणी या महाराष्ट्रामधून, अख्ख्या भारतामधून पहिलं ऑलिम्पिकचं पदक 1952 हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये प्राप्त करून खाशाबा जाधव हे ऑलिम्पिक वीर यांनी भारताला पदक मिळवून दिलं. त्याच अनुषंगाने या क्रीडा दिनानिमित्तानं आज आम्ही या ठिकाणी जो खाशाबा जाधव ऑलिम्पिक वीर यांचा कुस्ती हा खेळ होता, हाच कुस्ती खेळाचे आम्ही या ठिकाणी सामने भरवले. त्याचबरोबर ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्या जीवनावरती प्रदर्शन आपण या ठिकाणी मांडलेलं आहे आणि त्या कुस्ती स्पर्धेमध्ये या ठिकाणी पंच आणि नांदेड जिल्ह्यातील शिवछत्रपती पुरस्कार विजेते आणि मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेत. सर्व खेळाडू उपस्थित झालेत. त्या खेळाडूंच्या विविध स्पर्धा आणि मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. त्याचबरोबर पॅरा ऑलिम्पिकमधील माननीय भाग्यश्री जाधव, त्याचबरोबर लताताई उमरेकर यांचीसुद्धा या ठिकाणी उपस्थिती होती त्यांच्या प्रतिनिधींची. ते प्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी आले आणि त्यांनी आमचा हा सत्कार स्वीकारला. आम्ही राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडूंचे जिल्हा क्रीडा कार्यालय नांदेडच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सत्कार आयोजित केला. त्याचबरोबर ह्याही पुढे आम्ही परवा या ठिकाणी जो बॅडमिंटनच्या स्पर्धा आहेत त्या होतील, तसेच टेबल टेनिसच्या स्पर्धा आहेत त्या पण होतील आणि त्या ठिकाणीसुद्धा खेळाडूंचा सत्कार, मोमेंटो आणि मेडल देऊन या ठिकाणी गौरवण्यात येणार आहे. तसेच किक बॉक्सिंगच्या सुद्धा या ठिकाणी प्रदर्शनी सामने ऑलिम्पिक वीर माननीय खाशाबा जाधव यांच्या जयंती दिनानिमित्तानं आयोजित करण्यात येत आहेत. हा सप्ताह पूर्णतः ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्या जीवनावर विविध खेळाच्या स्पर्धा, मान्यवरांचा सत्कार, गुणवंतांचा सत्कार, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडूंचा सत्कार, राज्यस्तरीय खेळाडूंचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि क्रीडा कलाच्या वतीनं भव्यदिव्य प्रमाणामध्ये हा पहिला राज्य क्रीडा दिन हा साजरा करण्यात येत आहे.